हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज kanda papad chatni बनवणार आहे. हे बघा कांदा, आपण कांदा चिरून घेऊ आधी. छान असं बारीक बारीक चिरून घ्यायचे आहे कांदे. आवडीनुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता. हे बघा खराब निघाला हा कांदा, दुसरा घेऊ आपण. हा चांगला आहे, आणखी एक घेऊ, हा छोटावाला, आणखी दुसरा. हे बघा असं वर वरचं शिल्ट काढून घ्यायचं आहे. आणि तोंडाला काहीतरी वेगळी चव, रोज रोज तेच भाज्या खाऊन बोर झाला असाल तर ही चटणी नक्की ट्राय करा. वेळेवर पण करू शकता, कारण खूप कमी वेळात होऊन जाते. असं छान असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा दोन कांदे घेतलेले आहे मी, बारीक बारीक छान असं चिरून घेतलेलं आहे. आता आपण पापड भाजू, आपण पापड भाजून घेऊ. आणि हे लिज्जत पापड आहे जयदुर्गा कंपनीचे. हे बघा असं छान असं भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवर, जास्त फास्ट नाही करायचं, जळून जाते. आणि खूप छान टेस्ट वाटते अशी पापड चटणी, कधी केव्हाही बनवू शकतो आपण वेळेवर. असे भाजून घ्यायचे, दोन ते तीन पापड घेणार आहे मी. हे दुसरं पापड आहे, असे तीन पापड घेणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही साहित्य वगैरे घेऊ शकता. हे बघा कोंबडा वगैरे <laughs> चिल्लावत आहे, गावी असंच असते, काय करते. हे बघा हे तिसरं पापड आहे, भाजून घेते याला छान. हे बघा तडका द्यायचा आहे आपल्या पापडच्या चटणीला, मोहरी आणि थोडंसं जिरं. हे बघा बारीक कट केलेलं लसूण आहे. असं खूप असं गरम तडका नाही द्यायचा जास्त. हे बघा कांदा आहे चिरलेला. आता आपण असं पापडामध्ये असं छान असं कुचकरून घ्यायचं असं. हे बघा तेच ते भाज्या खाण्यापेक्षा एखादी वेळ हे तोंडी लावायला नक्की ट्राय करा, छान वाटते, छान टेस्टी होते. असं छान बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा यामध्ये थोडं तिखट टाकायचं आहे, आवडीनुसार तिखट टाकू शकता. आणि थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, आणि एक चम्मच चिली फ्लेक्स टाकायचा आहे. आणि याच्यावर हा असा तडका देऊन द्यायचा आहे. याला मिक्स करू आणि बऱ्यापैकी आता सांबार टाकू यामध्ये, बऱ्यापैकी सांबार. आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे असं पूर्ण सगळीकडे याला तिखट वगैरे लागलं पाहिजे, मीठ तिखट छान असं तडका देऊन सुंदर होते.
kanda papad chatni नक्की ट्राय करा. मी याला छान असं मिक्स करून घेते. हे बघा, अशा प्रकारे छान kanda papad chatni आपली तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली ते, आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, छान टेस्टी होते. आणि मग तुम्ही हवं तर चाट मसाला वगैरे टाकू शकता, मी नाही टाकलं. किंवा खायच्या वेळेस लिंबू वगैरे पिळून तुम्ही खाऊ शकता. नक्की ट्राय करा अशा प्रकारे. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.